मराठ्यांनी फक्त सरकारला मोठं करायचं, पक्षाच्या नेत्याला मोठं करायचं आणि पक्षाच्या नेत्याच्या पाठीशी उभा नाही राहायचं. पक्षाच्या नेत्यानं गोरगरीब मराठ्याच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहायचं, गोरगरिबांनी मात्र त्यांच्यात उभा राहायचं. ही त्यांची सिस्टम आहे. पण मराठे आता एक झालेत, त्यांना उलथूनच फेकणार मराठ्यात. आता उलथून फेकणार आणि स्वतःच्या लेकराला आरक्षण चालून दाखवणार. जी काय घोषणा होईल त्याच्या पाठीशी दंड थोपटून मराठे उभा राहणार आहेत. आता जे काय निर्णय होईल दंड थोपटून उभा राहणार आहेत. तुम्हाला काय अडवायचं तर अडवा. त्यापेक्षा आता सरकारनं शहाणपणात यायचं, तोडगा काढायचा. आणि हे खूप वर्ष, शेकडो वर्षापासूनच हे आरक्षणाचा लढा चाललेला आहे. एकदाच द्यायचा मराठा समाजाला, हे विषय थांबवायचा. मराठा समाज त्यांना डोक्यावर घेऊन नाचत, पण नाटकं का केले? आंतरवालीसारखा प्रयोग, मग तुमचा आणि तुम्ही धंदा जाणं. मग
बघा, दंड थोपटलाय मनोज जरांगे पाटलांनी. यापूर्वी उपोषण केलं, लोकांना सोबत घेतलं, अनेक रॅलीज केल्या, सभा केल्या, पण इतक्या ताकदीनं दंड पहिल्यांदा थोपटलेला आहे आणि ते आपण साम टीव्हीवर बघताय. दंड थोपटलात आणि अवघ्या तीन किलोमीटर दोन किलोमीटर आता सभा आलेली आहे, त्याला चाळीस मिनिटे बाकी आहेत आणि महाराष्ट्राच्या समोर तो प्रश्न पडलाय की आता त्या सभेत काय
मायबाप समाजाच्या समोरच सांगणार, समाजाला विचारूनच निर्णय घेणार. काय जो असेल तो असेल.
आज निर्णय होईल?
आता कवर थांबायचं थांबायचं आम्ही कवर. पहिले तीन महिने दिले, नंतर चाळीस दिवस दिले, आताही दोन महिने दिले चोवीस डिसेंबर. तुम्ही जर आम्हाला मजाच बघणार असलात, मुख्यमंत्री पण आणि दोनही उपमुख्यमंत्री पण, तर आम्ही काय करायचं? सर्रास अन्याय आमच्यावरती, गुन्ह्याच्या माध्यमातून असो, हल्ला करण्याच्या माध्यमातून असो, आरक्षण देण्याच्या माध्यमात असो. त्या माकडाचं एकट्याचं ऐका लागन ते देत आहे. आम्ही म्हणलो कधी त्याच्या महामंडळाला का दिलं, तरी तुम्ही हजारांनी हजारो कोटीनं पैसे द्यायले. आम्ही म्हणलो का दिले? आमच्या सारथीचं काय? आमचे विद्यार्थी तुमच्या दारात येडे घालतायत, त्या सारथीचे त्याचे चार पाच हजार पोरं पडलेत आमच्या तसेच, त्यांच्या नियुक्त्या देत नाहीत. आमच्यावर फक्त अन्याय. आणि तो बोलला की लगेच त्याला झेलून धरतेत, तो बोलला की लगेच देऊन टाकतात, लगेच मंत्रीपद बोलला की लगेच त्याला पैसे लागते तेवढे.
पण तो तोच एक प्रश्न आहे की सरकारचं नेमकं कुठं चुकतंय?
सरकार त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करतंय. सरकारने त्यांच्या डोक्यात एक वेगळं आहे ते काढून टाकावं. मराठा आता पहिल्या सरकार राहिला नाही, तुम्ही त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडा आता. हो, आता तुम्ही त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडा. मराठे चोपडा साफ करू शकते तुमचा राजकीय जीवनाचा.
पण पण तुम्ही हे असं म्हणता ना, तुमच्याशी पण चर्चा झाल्या ना?
पण दिलं काय? चर्चात मराठ्याचं चर्चेतच सात पिढ्या गेल्या नुसत्या चर्चेत. दिलं काय? चर्चा केली, तुमचे कपडे गाड्या बघायला नाही आम्ही थांबलेलो इथं. तुम्ही किती शायनिंग मध्ये येता, किती लवाजमा घेऊन येता, हा? तुम्ही काय करू शकत नाहीत. हा, तुम्ही येताय, गप्पा मारतात आणि जाताय, आम्हाला कळतंय आता. या मायबाप लेकरांची आणि या मायबापाची ताकद शक्ती वायाला जाऊन देणारा ही पठ्ठ्या नाही. या शक्तीचा उपयोगच करणार, कारण मला याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. यांच्यापेक्षा, समाजापेक्षा मला मोठं काहीच नाही. हेच प्रेम माझ्या आयुष्यासाठी खूप झालं आणि माझं जीवनही सार्थकी झालं.
बरोबर. त्याच त्याच प्रेमाबद्दल तुम्ही म्हणता की ही शेवटची लढाई. या सगळ्या जमलेल्या लोकांना असं वाटतं, मराठ्यांना वाटतं की ही निर्णायक आणि शेवटची लढाई.
शंभर टक्के वाटतं हे आपलं पोरग आहे, हे देणार, हटत नाही, हे मॅनेज होत नाही, याला पैशाचीही गरज नाही, पदाचीही गरज नाही, हे आपलं घरातलं पोरग आहे.